जय गुरुदेव, जय दक्षिण कालिका, जय बटुक भैरवनाथ. नमस्कार मित्रांनो, अध्यात्मशास्त्र या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, एका बहिणीने प्रश्न विचारला होता, गुरुच्या घरी आरती घेतली तर चालेल का? मी विचारलं का, तर उत्तर आलं घरचे मान्य करत नाहीत. तर असा बऱ्याच जणांचा प्रश्न असण्याची शक्यता आहे की तुमच्याकडे देवशक्तीचा संचार, सवारी, हजरी येत असते, पण तुमच्या घरची ह्या गोष्टी मान्य करत नाहीत. तर या बाबतीत मी तुम्हाला आज काही गोष्टी सांगणार आहे की असं का होतं, तुमच्या घरची तुमची सवारी मान्य का करत नाहीत. कारण की तुमच्या घरचा एखादा व्यक्ती अशी असते की त्यांनी समाजामध्ये या माध्यमातून ढोंग, पाखंड, त्याबरोबर आणखीन काही वाईट वाईट गोष्टी बघितलेल्या असतात, चरित्रहीन व्यक्तींना बघितलेलं असतं. त्याच्यामुळं व्यक्ती सहसा ह्या गोष्टींवर विश्वास ठेवत नाहीत. त्यांना वाटतं की आपल्या घरामध्ये ह्या गोष्टी नकोत. तर <clears throat> विषय असा आहे की इथं विश्लेषण करण्याची गरज आहे या गोष्टीचं, की ह्या गोष्टी सत्य पण आहेत. समाजामध्ये काही गोष्ट, काही व्यक्ती अशा पण आहेत, सदाचारी आहेत, सत्य आहेत, साधू संतांसारखं त्यांचं जीवन आहे आणि त्यांचे रिझल्ट पण असतात. तर अगदीच संचार, वारं, सं सवारी ह्या गोष्टी अस्तित्वात नाहीत असं पण नाही, आणि ह्या गोष्टीत ढोंग नाही असं पण नाही, काही खरी आहेत काही खोटी आहेत. तर असं तर आता ह्या वेळेला केलं काय पाहिजे, ह्या गोष्टी हा विषय महत्त्वाचा आहे की तुमच्या घरची जर तुमची सवारी मान्य करत नाहीत, तुमच्या अंगात संचार येतोय, तुमच्या घरच्यांना ते खोटं वाटतं, तर ह्या वेळेला केलं काय पाहिजे. तर त्या बहिणीला माझा सल्ला हे राहील की तू कुठल्याही परिस्थितीमध्ये बाहेर जाऊन बाहेर कुठं आरती घेऊ नको, ना गुरुच्या घरी घेऊ नको, ना कुणाच्या घरी घेऊ नको, कारण की तुझ्या घरच्यांना ह्या गोष्टी पटत नाहीत. तर ह्या गोष्टीमुळे तुझ्या घरामध्ये वाद विवाद निर्माण होऊ शकतो. जर तू वैवाहिक असशील तर तुझ्या वैवाहिक जीवनामध्ये याच्यामुळं कलह उत्पन्न होऊ शकतो, किंवा तुझं लग्न झालं नसेल तर तुझ्या आईवडील ह्या गोष्टीमुळे नाराज होऊ शकतात. मग आता तू काय हातावर हात ठेवून गप्प बसायचं का? तर नाही बसायचं. मी सांगतो काय करायचं ते. तू ज्या देवते देवतेवर तुझी भक्ती आहे आणि तुला वाटतंय की ही देवता माझ्याकडे येणार आहे किंवा येते, त्या देवतेची तुझ्यावर कृपा आहे असं तुला वाटत असेल तर तू एक चांगलं आसन घे, पांढऱ्या रंगाचं किंवा लाल रंगाची घोंगडी घे, त्या घोंगडीवरती बस, आचमन करून बस.
केशवाय नमः, माधवाय नमः, नारायणाय नमः तीन वेळा देवाचं नाव घेऊन आचमन कर. ऋषिकेशाय नमः म्हणून हस्तप्रक्षालन कर. ह्याने देहशुद्धी होती. त्यानंतर तू त्या देवतेचं ध्यान कर. एक एक तास, दोन तास, तीन तास हळूहळू वाढवत नाही. त्या देवतेचं ध्यान कर, चिंतन कर. त्यामुळं तुझ्या ह्या ध्यानामुळं ती देवताचं तत्व तुझ्यामध्ये जास्तीत जास्त जागृत होईल. ती देवतेची शक्ती तुझ्या आसपास येऊन निवास करायला चालू होतील. आणि जर त्या देवतेला यायचं असेल तुझ्या घरात, तर ती तिच्या तुझ्या घरातली ज्या व्यक्तीला विश्वास नाही त्या व्यक्तींना ती स्वतःचं महत्त्व, स्वतःचा महिमा पटवून ते स्वतः देतील. त्याच्यासाठी तो चिंता करण्याची गरज नाही आणि नाराज होण्याची सुद्धा गरज नाही. आपण लहानपणी ज्या गोष्टी वाचलेल्या आहेत त्या गोष्टींच्यातनं आपण काय शिकतो? भक्त प्रल्हादाची गोष्ट आपल्याला इयत्ता पहिलीमध्ये होती. त्याच्यामध्ये सांगितलं की केवळ नारायण नारायण नामाने त्याला प्राप्ती झाली. त्याचा वड त्याचं वडीलसुद्धा मान्य करत नव्हतं, परंतु महिमा दाखवून दिला ना भगवंताने नामाचा. तुम्ही नामाचा महिमा नामाच्या महिम्यावर विश्वास ठेवा, नामस्मरण करा. हां, अगदी तंत्रबाधा असेल काही तर तिथं तंत्रक्रियेतनंच निवारण करावं लागतं. ही गोष्ट सत्य आहे. पण असं पण नाही की नामाने तंत्र नष्ट होत नाही. होतं, वेळ जातो. तुझा जर दम असेल थांबायचा, संयम असेल पाच सहा वर्ष थांबण्याचा, तर तू हळूहळू हळूहळू नामाने सुद्धा तंत्र कितीही मोठं असलं तरी नष्ट होतं. फक्त लढत लढत करावं लागतं, थोडंसं वेळ जातो आणि तंत्र माध्यमातून जर केलं तर थोडंसं स्पीडमध्ये होतं. परंतु तू सध्या एवढंच कर, तुझ्या घरची जर मान्य करत नाहीत तर नामस्मरणच कर. नामस्मरणाने तुझे रस्ते खुले वाहतील. तुळाजीच्या पाठीमागं वीर सोडून नाथमस्कोबा गेले होते, त्याच्या घरचे सुद्धा मान्य करत नव्हती ना तुळाजीच्या कोडीतला नाथमस्कोबाजी गेले तुळाजी महाराजांच्या मागं का गेले? देवाने महिमा स्वतःचा दाखवला, नामाच्या बळावर गेली. पण पुरुष करू शकतो बऱ्याचशा गोष्टी, स्त्रीला थोडी बंधनं पडतात. स्त्री ही थोडंसं बंधनात राहणारी आहे. जोपर्यंत लग्न होत नाही तोपर्यंत आईवडिलांच्या ह्याच्याखाली ती राहते. लग्न झाल्यावर पतीच्या अंडर राहते आणि म्हातारी झाल्यावर मुलाबाळांच्या ऐकावं लागतं तिला. म्हणून विशेषतः लेडीजनी आपल्यामुळं घरात कलह होणार नाही या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे. नामस्मरणाला बंधन नाही. तुम्ही नामस्मरण करताय, हां, जर तुझ्या घरचे बोलले की बाबा एका जागा बसून नामस्मरण करू नको, मनातल्या मनात करा. तुम्ही मनातल्या मनात करा. हाती काम मुखे नाम असं धरा ना, तुम्हाला नाही अडवू शकत. तोंडाने जरी बोलू नका म्हणले तर मनातल्या मनात करा. तुम्ही संत बहिणाबाई, सखूबाई, मीराबाई यांचे चरित्र बघा ना तुम्ही.
काय शिकणार त्यांच्या चरित्रातनं? अहो, ज्या वेळेला विरोध होतो ना त्यावेळेला तर प्रेम उफाळून येतं ना बाहेर. जितकं तुमच्या ईश्वर भक्तीला जेवढा विरोध होईल तेवढं तुम्हाला उलट चांगलं आहे. तेवढ्या उत्कटतेने तुम्ही देवाचं ध्यान करू शकता, देवावर प्रेम करू शकता. उलट तुम्ही भाग्यवान आहे मी समजतो की तुम्हाला विरोध होतोय, मग तुम्ही तेवढ्या उत्कटतेने भाव तुझ्या तुमच्यात निर्माण होईल. मी चिंतन करा, भक्ती करा, ध्यान करा. आणि असं काय आहे का की अंगात वार आलं पाहिजे, संचार झालाच पाहिजे मगच देव प्राप्ती होईल, असं काहीच नाही. अहो, अंगात न अंगात येणं लय मोठी अवस्था आहे असं पण नाही, आणि अंगात न येणाऱ्या माणसाला ईश्वर प्राप्ती होत नाही असं पण नाही. दोघांना होऊ शकते, त्यात काय भेद करण्याची गरज नाही. की अंगात वारच आलं पाहिजे मगच लय श्रेष्ठ भक्त झाला असं नाही. अंगात न येणारा सुद्धा श्रेष्ठ भक्त असू शकतो. हां, स्वामी विवेकानंदांच्या का अंगात वारच येत होतं का? ज्ञानेश्वर माऊलीच्या अंगात वारं येत होतं? एकनाथांच्या अंगात वारं येत होतं? किनाराम महाराजांच्या अंगात काय वारच येत होतं का? रामकृष्ण परमहंस काय वारत घेऊन खेळत होते का? नाही. तोतापुरी, तर परत ते तारापीठचे महान साधक बामाखेपा यांच्या अंगात वारी होती का? मच्छिंद्रनाथाच्या अंगात वारं होतं का? नाही. तर वारंच आलं पाहिजे असं काही नाही. तुम्ही ही डोक्यातनं पहिलं काढून टाका की वारंच आलं पाहिजे. नका ती डोक्यात घेऊ. देवशक्तीला बोला की जर तुला स्वतःचा महिमा प्रकाशित करायचा असेल तर माझ्या घरच्यांना तुझा महिमा तू दाखव, आणि तिचं सत्याचा असेल तर दाखवेल ना स्वतःचा महिमा. तुम्ही का त्याची चिंता करता? अजिबात चिंता करू नका, सोडून द्या त्या देवावर. आणि तुमच्या हातात नामस्मरण करायचं, तुम्ही नामस्मरण करा. द्या ना सात्विक बळी चालू करा देवाऱ्यावर तुमच्या. लिंबांचे बळी चालू करा, नारळाचे बळी चालू करा, लिंब कापा देवाच्या नावाने तिथं बळी, सात्विक बळी, नारळ फोडा. मंगळवार, शुक्रवार, देव असेल तर रविवार चालू करा. आमोशा पौर्णिमा बलिदान द्या त्याला, नैवेद्य रटून चढवा, एकदम दाबून नैवेद्य भगवंताला चाप त्या देवतेला तुम्ही चालू करा. खीरपुरी, वरण भात, तूप, देव असेल तर उडदाचे वडे, दहीवडे चालू करा. ताकद वाढवा त्याची. हे माझं सांगणं आहे की तुम्ही घरात कलह होईल असं करू नका. घरच्यांच्या अनुमतीशिवाय जाऊ नका बाहेर कुठं, आरती घेऊ नका. अनुमती घरच्यांची असेल तर ह्या गोष्टी. देव घरात यायचा म्हणल्यावर वाजत गाजत येतो हो, वाजत गाजत आणावं लागतं. असं झाकून पाकून देवाला कधीच आणू शकत नाही तुम्ही. ती काय चोर आहे का? चोरासारखं देवाला नाही आणू शकत तुम्ही. तुम्ही देवाला आणायचं तर ढोल ताशा झांज एकदम वाजत गाजत गरजत देव घरात आला पाहिजे तुमच्या. त्याच्यासाठी थोडा वेळ तुम्ही द्या देवाला आणि स्वतःला पण. श्रद्धा आणि सबुरी हे साईबाबांचं दोन शब्द तुम्ही लक्षात ठेवा. श्रद्धेने सबुरीने करा, थोडं सबुरीने चला. तर हे माझं सांगणं राहील तुम्हाला.
दुसरी गोष्ट, आता पुढचा जो विषय घेणार आहे मी, थोडासा हा विषय असणार आहे बांदी. बांदी म्हणजे काय याविषयी मी तुम्हाला जरा थोडीशी माहिती देणार आहे. बांदी कशाला म्हणतात. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.